रतनगड. रतनगड म्हणजे शिवरायांचा आवडता गड. सोळाशे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी मोरोपंत आणि स्थानिक महादेव कोळी यांच्या मदतीने हा किल्ला स्वराज्यात मिळवला आणि किल्ल्यावर पुन्हा स्थानिक महादेव कोळी यांची नेमणूक केली. अगदी अखेरच्या काळात म्हणजे अठराशे वीसमध्ये ब्रिटिशांनी हा गड ताब्यात घेतला आणि गडावर दारुगोळा लावून उद्ध्वस्त केला. या गडाचे विशेष आकर्षण म्हणजे सोनकी नावाचे फूल सात वर्षातून एकदा येते असे म्हणतात. परंतु हा ट्रेक आम्ही उन्हाळ्यात करत होतो म्हणून हे फूल आमच्या नशिबात नव्हते.
गजब बेइज्जती है।
तर चला, मी आणि माझ्या मित्रांनी ट्रेक दरम्यान ज्या गमती जमती केल्या त्या तुम्हाला सांगतो. आम्ही सकाळी सुमारे पाच वाजता बाईक घेऊन निघालोत. वाटेतच आम्हाला एक भले मोठे भंडारदरा धरण पाहायला भेटले. आमच्यासोबत एक हेवी ड्रायव्हर होता. तो हात सोडून गाडी चालवत होता. ही चूक त्याला पुढे खूप महागात पडली, कारण पुढे जाऊन दोघेही जोरात पडले.
म्युझिक.
आम्ही गाडीवर रतनवाडी गावात आलोत. त्या ठिकाणी पावती फाडली आणि तेथेच गाडी लावली. ट्रेकसाठी लागणाऱ्या वस्तू घेतल्या आणि गडाकडे निघालोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
रस्त्यामध्ये आलेले लाकूड बाजूला सारत आम्ही गडाकडे निघालोत. आमच्या सोबतच्या एकाच्या अंगात त्याचे पूर्वज आले होते.
अबे साले, तभी से मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
तेथून लगेच एक मोठी लोखंडी शिडी लागते. त्या शिडीवरून वर चढून आम्ही दरवाजातून आत आलोत. जो आता उड्या मारत वर चढत होता त्याला त्याचे पूर्वज भेटले होते. दरवाजापासून उजव्या बाजूला थोडेसे चालत आल्यानंतर आपल्याला एक गुफा पाहायला भेटते. गुफेमध्ये श्री गणेशाची मूर्ती आहे.
देवाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे चालत आलो. पुढे सुद्धा एक खूपच मोठी गुफा आहे. या ठिकाणी तुम्ही वस्तीला सुद्धा राहू शकता. या गुफेपासून आम्ही पुन्हा महादरवाजात आलोत. महादरवाजाच्या उजव्या बाजूला एक मोठा बुरुज आहे आणि डाव्या बाजूला मोठमोठ्या टेकड्यांची रांग चालू होते. मला सगळ्यात विशेष या दऱ्यांचं वाटलं, कारण असा नजारा मी पहिल्यांदाच पाहत होतो. मनात भीतीसुद्धा वाटत होती आणि अंगात एनर्जी येत होती. हा ट्रेक उन्हाळी होता, त्याच्यामुळे दऱ्यांची पूर्ण खोली आपल्याला दिसते, परंतु पावसाळ्यात इथे फक्त ढग आणि धुके पाहायला मिळते. आमचे अजून तीन साथीदार मागेच होते, त्यांची आम्ही वाट पाहत होतो. आमच्यातल्या एक जणाला पियानो वाजवायची आवड होती, त्यामुळे त्यांनी पियानो आणला होता.
थांब, पाणी पिऊ दे, लोक बोलतो दारू प्याला.
ए कुठून दातात मध्ये घेतले.
किती घाबरतोय हो.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का.
ए कुठून दातात मध्ये घेतले.
किती घाबरतोय हो. शिवाजी महाराजांचा वाज बाबा तूच तूच माकडे चाप ठेवला असेल याला बहुतेक.
त्याचा पियानो वाजवून झाल्यानंतर महादरवाजाजवळ असणाऱ्या बुरुजाजवळ आम्ही आलो. या बुरुजाला चिटकूनच एक पाण्याचं टाकं आहे. यात उन्हाळ्यात सुद्धा पाणी आहे हे विशेष वाटतं.
एवढं वरती पाणी राहतंय कसं बघ.
कसं राहते बघ, काय कमी तरी झाले का ते?
ती प्लॅनिंगचे होते का आपले तीन?
हे पाणी बघ.
म्हातारे आहेत सगळे.
इकड नाही.
या बुरुजाजवळून आम्ही सरळ डोंगर माथ्याकडे निघालोत. पावसाळ्यात या ठिकाणी खूप फुले फुललेली असतात. डोंगराच्या माथ्याजवळ आल्यानंतर आपल्याला एक आरपार होल पाहायला मिळते. येथे बराच वेळ आम्ही आराम केला आणि पुन्हा पियानोचा आस्वाद घेऊ लागलोत.
कोली गीत वाजव आता, बंद कर.
वाजू रे.
या छिद्राच्या वरचा भाग म्हणजे डोंगर माथा. याच्यावर चढून आम्ही वर आलोत आणि सगळा नजारा डोळ्यात काबीज करून घेतला. वरून आसपासचा परिसर संपूर्ण दिसत होता. डोंगर माथ्यावरून उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला गडावर येण्याची दुसरी वाट दिसते. या वाटेला कल्याण दरवाजा असे म्हणतात.
छत्रपती शिवाजी महाराज के जय! हर हर महादेव!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मी असं चालू राहू दे.
छत्रपती शिवाजी महाराज की कॅन्सल व्हिडिओ कॅन्सल.
जय. नाही, थांब इकडे. नाही, थांब.
सर, थोडा बाजूला होता. ए म्हात्रे, ए म्हात्रे, बाजूला जाऊ जा ना, जाऊ दे म्हात्रे, जरा आतमध्ये जाऊ दे ना आतमध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गमती जमती करून आम्ही रतनगडचा ट्रेक पूर्ण केला. तुम्ही सुद्धा रतनगडचा ट्रेक केला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.